फक्त कुत्र्याला भिवू लागले.
होता मग तो.
ते का आई बाई गेली. वा समोर.
हातपाय घालता बाई.
हो, तर ते हे दिसला की ते येते. कुत्र्याला भिवू राहिला. सायकल पाहिली त्यानं. ते पाहिले, हं? काय ज्याचे नाव घेतलं ते.
तिघं जण आहेत ते.
उल्हास वाटते मामाचा हॉल का?
नाही ना रे, ते शाळेतून आला आणि तो फिरायला गेला.
अरे बाप्पा, तरी बी
अरे फोन लावला तेव्हाच माहीत होईल ना.
दरवर्षी येते ना.
नाही.
नाही.
नवीन वावर घेतलं नाही.
किती खुशी करून राहिला सायकल घ्यायला तेव्हा. अरे राम, अरे रामा राघवाची.
असंच नाही का डोकं
3 मिनिटं सांगितलं नाही म्हणलं.
ते पिवळा पितांबर ते दुकान बदलली होती, इथं बाजूला समोर आल्या त्यानंतर आमाय लक्ष नाही.
ते रे, त्या जोडीदार नाही सुद्धा.
हा.
त्या जोडीदार कोण आहे?
कोणी असं ते त्या जोडीदार नाही सुद्धा.
जोडीदार सुधरू देत नाही म्हणजे ते म्हणते ना मध्ये जोडीदार आमचा कमजोर पडले, सुधरू देत नाही.
नाही, याचा समोर एकटा म्हणतच नाही, म्हणलं जोरानं म्हणते. याचं सर्व
बाबू ये रे.
सगळ्याला वाजून सांगितलं. काढतो ते असते. मनात थोडी हे करतो काही.
हा, हा, आरतीच्या वेळेस फक्त तू जोर काढत नाही, बाकी
काय चाल बंद?
जरा घाई नाही करा. थोडंसं घेतलं. उरकतो.
त्याची गंमतच पाहू लागलो चांगली. मी काढूच नाही लागलो होता.
चाला आम्हाला भेटत
नाही, म्हणजे दोन तीन चाला येते ना. बाकीचे मग तुम्ही उचलली तर तुम्ही आणखी पेलत गेले येताना. उचलली आणि दुसऱ्या रेवरच आलं.
हे आराम लागते.
काय? फुलं, फुलं.
जाऊ नका, पडते ते. वजन आहे.
हे
टाका त्यात थोडं.
मस्त आहे.
मनशे रे वाओ शंभोवरी आरती ओवाळितो धनात रे माता चरणावरील आरती ओवाळितो श्री हरी. भद्रुजी राहणार पाताळचा राजा शिरष्टीचा होय त्या 9 कोटी नागाचा गुरु होय त्या हिचा श्रेष्ठारंचली शिरावरे आरती शंभोवरीन उदा कापराचा परमाळ चन्नाचे खुशबोयनला ह्या काकड्या. मनसे रे वाओ शंभोवरीन आरती ओवाळितो धनात रे माता चरणावरीन आरती ओवाळितो श्री हरी. शंभू शिष्याचा दरबार वेल टेकावर पहार बांधुनिया चौफेर मध्ये वडाच झाड झाडा खाले बा कोराड नित करतो आंघोळन पुढे तुळशीच वृंदावन नित करतो दर्शन हो यात्रा भरोनिया. अवसारे साखर शिरण्या भारीन साखर वाटितो मनेवरे बसून पारावरीन उदा कापराचा परमाळ चंदाचे खुशबोयन लाया काकड्या. मनसे रे वाऊ सांगो वरीन आरती ओवाळितो धनात रे माता चरणावरीन आरती ओवाळितो श्री हरी. 12 महिन्याचे पंचमी आली हो नागेश्वरीन फुलरे बांधुनिया संसारे आनंद घरो घरीन उदा कापराचा परमाळ चन्नाचे खुशबोयन लाया काकड्या. मनसे रे वाओ शंभोवरीन आरती ओवाळितो धनात रे माता चरणावरीन आरती ओवाळितो श्री हरी. नागिनी पद्मिनी दोघे बहिणी आल्या आरत्या घेऊन बंधूची ओवाळितो लाग चरणे कृपा ठेवा तुम्ही दोन्ही तरवा जोडून विनंत्या करून आम्हा द्यावे बा मोक्षदान तुम्हा होईल महिमान उदा कापराचा परमाळ चंदनाचे कुशबोयन लाया पाकड्या मनसे रे वाओ शंभो वरे नारते वाडितो धनात रे माता चरणावरे नारते वाडितो श्री हरी
शंभुशेठ
महाराज की जय.
पोळा सुरेश पाटील. अरे पोळा हात धुजा, ते प्रसादाले रंग नाही लागला पाहिजे हा.
नाही.
रंगी.
तरी आहे का?
पोळा सुरेश पाटील. अरे पोळा हात धुजा, ते प्रसादाले रंग नाही लागला पाहिजे हा.
नाही.
रंगी.
काय म्हणाय करतो का रे बाबा, मी काहीच नाही म्हणत करत कोणाले.
बाबू, छाती ठेव तिथं पाया बियाला. ते काकडी फोडदा.
झाला का भात आहे? तिकडे काय आहे?
तिकडे सर्वच लावतो का?
तिकडे सर्वच आहे काय? अरे तीर्थ असते, प्रसाद थोडी असते. बाबा.
तुला थांबा लागते दिवसभर.
मग इथं टांगला राहावं लागते अशोक पाटला संग.
नाही, तू म्हणशील मी चाललो घरी, जमणार नाही.
अशोक पाटील संध्याकाळी 10 वाजेपर्यंत टांगले आहे इथं.
नाही, 7 वाजेपर्यंत.